अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलूसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे नीलम गोऱ्हे आहेत.
संघ काही करणार नाही आणि स्वयंसेवक काही सोडणार नाही. आर एस एसची ही भूमिका मला बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखीच आक्रमक वाटली. त्यामुळे संघाच्या मुख्यालयात आल्यानंतर मला मी माझ्या मातृभूमीवर आल्यासारखंच वाटलं, असं विधान उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलं होतं.
बाळासाहेब ठाकरे यांची जी आक्रमक भूमिका होती ती आणि संघ हे अगदी मला मातृभूमी असल्यासारखंच वाटलं.
यावर तर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. संघ मुख्यालयात गेलेल्या नीलम गोऱ्हेंना जन्मभूमीत गेल्यासारखं वाटलं म्हणे. अंगात कर्तृत्व नसेल आणि चापलुसीने काही मिळवण्याची धडपड असेल तर सत्ता माणसाला किती लाचार आणि प्रवाहपतित करते याचं उत्तम उदाहरण नीलम गोऱ्हे आहेत. आधी भारीप, मग राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग शिंदे गट, आता भाजपची वाट, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय.
आज संघ मुख्यालयामध्ये नीलम गोऱ्हे गेल्या आणि त्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय, त्यावर नीलम गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे की संघ मुख्यालयामध्ये येऊन त्यांना त्यांच्या जन्मभूमीत गेल्यासारखं वाटतंय. अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलूसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे नीलम गोऱ्हे आहेत. प्रवाहपतीत व्हावं म्हणजे किती उपसभापतीपद धोक्यात आलंय म्हटल्यानंतर आपल्याला भाजपकडून पुन्हा एखादे काही राज्यपालपद किंवा अजून काही मिळू शकतं का या अपेक्षेने संघ मुख्यालयावर जाऊन इतका सगळा म्हणजे विचारांशी द्रोह करणं, आधी भारीप मग राष्ट्रवादी मग शिवसेना मग शिंदे गट आणि आता चक्क भाजपाशी लांगुलचालन करण्याची वेळ. काय हे नीलम गोऱ्हे, कोण होतात तुम्ही आणि काय झालात तुम्ही?
Bureau report, Maharashtra news twenty four.